सर्वात मोठी बातमी, राज ठाकरे आणि Uddhav Thackeray एकत्र येणार. 5 जुलैच्या मराठी मोर्चात बंधुभेट आणि संजय राऊतांची ही घोषणा आहे. मनसे आणि ठाकरेच्या शिवसेनेकडूनही यासाठी हालचाली सुरू होत्या. यानंतर ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तसं त्यांनी ट्विटही केलेलं आहे. हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्राविरोधात ठाकरे बंधू मैदानात उतरले आहेत. ठाकरे पुरस्कृत मोर्चे 5 जुलैला तर 7 तारखेला उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मराठी समन्वयक समितीच्या एल्गाराची घोषणा केली होती. परंतु हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधूंचे दोन वेगवेगळे मोर्चे काढण्याऐवजी एकत्रित एकच मोर्चा काढावा यासाठी प्रयत्न सुरू होते. यानंतर ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी घोषणा केली. या घोषणेमध्ये त्यांनी सांगितलं, महाराष्ट्रातील शाळात हिंदी सक्तीकरण विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल अशी एक्स पोस्ट sanjay raut यांनी केलेली आहे. त्यामुळेच हिंदी सक्ती विरोधात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याचं निश्चित झालेलं आहे. तर आता 5 तारखेलाच आपल्याला पाहायला मिळेल की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आणि काय भूमिका स्पष्ट करतात मोर्चातून, हे 5 तारखेला पाहणं योग्य ठरेल. तर दोन्ही भाऊ एकत्र येणार आहेत, त्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.